नवरात्रीमध्ये जवळजवळ प्रत्येकाच्याच घरी कडाकणी केली जातात, पण बऱ्याच वेळेला काय होतं, कडाकणी करताना ती मऊ पडतात किंवा ती कडक होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये कडाकणी मऊ होऊ नयेत किंवा कडक होऊ नयेत म्हणून छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. जर तुम्ही त्या पद्धतीने केले तर तुमचेसुद्धा कडाकणी असेच छान कुरकुरीत असे होणार आहेत. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया, शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नवरात्री स्पेशल मस्त अशी कडाकणी पाहणार आहोत. ही कडाकणी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरी नवरात्रीत केलेच जातात. काही ठिकाणी सप्तमीला त्याची माळ बांधतात तर काही ठिकाणी अष्टमीला बांधतात. तर ही कडाकणी परफेक्ट अशी कशी करायची, चला तर पाहूयात. कडाकणी करण्यासाठी इथे मी 2 वाट्या जो आहे तो मैदा घेतलेला आहे आणि त्यासोबतच इथे घेतलेले आहे अर्धी वाटी रवा. ज्या वाटीने मैदा मोजून घेणार त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा इथे वापरायचा आहे, आपल्याला मोठा नाही बारीक रवा वापरायचा आहे, तो घातलेला आहे. थोडीशी वेलची पूड आणि खूप छान फ्लेवर येतो. हे मिक्स करून घेऊया सर्व. आपण जो ह्याच्यामध्ये रवा घातलेला आहे ना त्याच्यामुळे आपली कडाकणी जी आहे ती मऊ होत नाही, छान अशी कुरकुरीत होतात, त्यामुळे रवा नक्की घाला. आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेलाचं मोहन. तर इथे मी 2 चमचे इतकं तेलाचं मोहन घेतलेलं आहे, म्हणजे तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला तेल गरम करूनच घालायचं आहे, थंड घालायचं नाही. आणि ते आपण ह्याच्यावर घालून घेऊयात. हे बघू शकता अशा पद्धतीने छान असं गरम गरम तेल हवंय, त्याच्यामुळे काय होतं कडाकणी छान कुरकुरीत होतात. हे मिक्स करून घेऊयात, खूप गरम आहे त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करूयात. हे आता थोडंफार थंड झालेलं आहे, आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण जे मोहन घातलेलं आहे ना ते मैद्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे असं चोळून चोळून ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं तेलाचं मोहन जे आहे ते आपण मैद्याला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि इकडे बघू शकता मोहन घातल्यानंतर व्यवस्थित मोहन आपल्या मैद्याला लागल्यानंतर हे अशा पद्धतीचं झालं पाहिजे. आता आपल्याला हे जी कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, अर्धी वाटी इतकी साखर घेतली होती आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी ते पाऊण वाटी इतकं पाणी घालून ती अशा पद्धतीने विरघळून घेतलेली आहे. आता साखर जी आहे ती थोडीफार तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपण मळून घेऊया हे थोडं थोडं घालून. तर इथे आपली कणिक जी आहे ती मळून झालेली आहे आणि पाहू शकता ही अशा पद्धतीची मी मळून घेतलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण आपला रवा जो आहे तो भिजणार आहे, त्यामुळे अजून थोडीशी घट्टसर ही कणिक होईल, पण इतपत आपल्याला ही मळून घ्यायची आहे. आणि मी जे तुम्हाला मगाशी पाण्याचं प्रमाण सांगितलं ना, तर थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, तुमचा मैदा काय क्वालिटीचा आहे त्याच्यावर डिपेंड करतं पाण्याचं प्रमाण, एक 2-3 चमचे इकडे तिकडे होऊ शकतं, काहीच हरकत नाही.
आता ही कणिक आहे ना आपल्याला अशीच एक झाकून एक 10 ते 15 मिनिटात ठेवून द्यायची, म्हणजे आपला रवा जो आहे तो छानपैकी मुरेल. साधारण एक 15 मिनिटं झालेले आहेत. आपण कणिक मळून जी आहे ती ठेवली होती. आता आपण चेक करूयात आपली कणिक व्यवस्थित मुरली आहे की नाही ते. तर इथे आपली कणिक पाहू शकता छान अशी मुरली गेलेली आहे, आधीपेक्षा थोडीशी घट्टसर झालेली आहे. आता हिला आपण आहे ना थोडीशी परत मळून घेऊयात. तर इथे आपण थोडंसं मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे बारीक बारीक गोळे करून घेऊ, म्हणजे तुम्हाला ज्या आकाराची कडाकणी करायची असतील ना त्या आकाराचे गोळे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर बघा ह्या आकाराचा असा मी गोळा करून घेतलेला आहे आणि असेच सर्व आपण गोळे बनवून घेऊयात. तर इथे मी काही गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण लाटायला घेऊयात. आपल्याला कडाकणी जी आहे की नाही ती एकदम पातळ लाटायची आहे, जाडसर नाही लाटायची. जाड जर लाटली ना तर ते अशी छान अशी कुरकुरीत होत नाही आणि ह्याला पीठ तेल वगैरे काही लावायची गरज पडत नाही, कारण आपण जे मोहन घातलं आहे ना ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे तर इथे बघू शकता आपली कितपत पातळ कडाकणी लाटलेली आहे. अशाच पद्धतीने लाटून घ्यायची. आता इथे मी अशीच ठेवते, पण तुम्हाला जर व्यवस्थित गोल आकार येत नसेल ना तर तुम्ही एखाद्या डब्याचं झाकण वगैरे घेऊन त्याने व्यवस्थित गोल आकार केला तरीही चालेल, किंवा एक मोठी पोळी लाटून किंवा मोठी चपाती लाटून डब्याच्या झाकणाने गोल गोल केलेत ना तरी चालेल. अशाच पद्धतीने आपण सर्व लाटून घेऊयात. तर इथे काही कडाकणी आहेत ना मी लाटून घेतलेले आहेत, पाहू शकता अशा पद्धतीने ही लाटून घेतलेली आहेत. आता आपण तळून घेऊयात. कडाकणी तळण्यासाठी इथे गॅसवर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक करून आपल्याला ह्याच्यामध्ये कडाकणी जी आहे ती तळून घ्यायची आहेत. तर इथे आपली कडाकणी जी आहे ती तळली गेलेली आहे आणि छान असा साधारण गोल्डन ब्राऊन कलर यायला लागला की आपण ही काढून घेऊ, म्हणजे छान अशी कुरकुरीत अशी आपली कडाकणी लागते. बऱ्याच वेळेला काय होतं, कडाकणी ज्यावेळी आपण तळतो की नाही तर त्यावेळी ती फुगते, म्हणजे कितीही पातळ लाटली ना तरी ती कडाकणी फुगते आणि फुगल्यामुळे बऱ्याच वेळेला ती मऊ राहू शकते. तर ती कडाकणी तळताना फुगू नये तर त्यासाठी काय करायचं ह्याची मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर चला बघूयात आपण ती काय ट्रिक आहे ती. तर इथे आपण एक कडाकणी लाटून घेतलेला आहे आणि त्याला काय करायचं आहे, आपल्याकडे काटा चमचा असेल किंवा चमचा किंवा मग अशी बारीक अशी सुरी असेल ना, त्याने काय करायचे असे असे फक्त डॉट डॉट द्यायचे आहेत, म्हणजे आपली कडाकणी जी आहे ती फुगत नाही. काटा चमचा जरी वापरलात ना इथे तरीही चालतो अशा पद्धतीने. आणि आता ही तळून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये टाकल्यावर अजिबात ती फुगत नाही. तर इथे बघू शकता अजिबात कुठेही फुगलेली नाहीये, मस्त अशी आपली ही कडाकणी जी आहे ती झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व कडाकण्या ज्या आहेत ते तळून घेऊयात. आणि तुम्हाला ही ट्रिक जी आहे ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. सर्व कडाकणी जी आहेत ती आपली इथे तळून झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान झालेली आहेत, अजिबात तेलकट वगैरे काही नाही आहेत, छान रंगसुद्धा आलेला आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते की कशी खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली कडाकणी झाली आहेत. बघा आवाज तुम्हाला येतच असेल, हे बघा अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत ही कडाकणी होतात, अगदी मस्त होतात, चवीलाही छान लागतात. आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा करून पहा, खूप छान लागतात ही चवीला. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कडाकणी केली ना ते अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा म्हणजे हाताला कसलंच तेल लागलेलं नाहीये, इतका चुरा केला तरीही. त्यामुळे तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने एकदा नक्की कडाकणी करून पहा. आणि कडाकणी करताना तुमची कडाकणी जर फुगत असेल तर जी मी ट्रिक सांगितली व्हिडिओमध्ये ती नक्की करून पहा, कडाकणी अजिबात फुगत नाहीत. तर वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. आणि यापुढेही तुम्हाला आणखीन कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हे मला नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.